श्रीकृष्ण म्हणतात, ज्ञानी व्यक्तीला समजावता येतं, अज्ञानी व्यक्तीलाही समजावता येतं. पण जो अहंकाराने भरलेला असतो त्याला समजवणं अशक्य असतं. त्याला फक्त काळच शिकवू शकतो. आयुष्यात सुखी राहण्यासाठी दोन गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत, संयम आणि शहाणपण. तुम्ही कितीही शहाणपणाने बोललात तरी ऐकणारा ते त्याच्या समजुतीनुसार आणि मनातील विचारांनुसारच समजतो. जर गेलेला वेळ तुम्हाला सतावत असेल तर त्याला संयमाची साथ द्या. आपणच स्वतःच्या आयुष्याला आणि शरीराला जाळतो, राग, चिंता, मत्सर्यात. या जगात एकटाच माणूस असा आहे ज्याचं विष त्याच्या बोलण्यात असतं. जो व्यक्ती सतत दुःखाची तक्रार करत असतो त्याच्या दाराशी येणारे सुखही परत फिरतं. प्रत्येक सकाळी जर तुम्ही एखाद्या ध्येयासाठी उत्साहित नसाल तर लक्षात ठेवा, हे जगणं केवळ दिवस ढकलणं आहे. आपल्या मनात दोन घोडे धावत असतात, एक सकारात्मक, दुसरा नकारात्मक. ज्याला आपण अधिक अन्न देतो तोच जिंकतो. सगळं जग इच्छांनी भरलेलं आहे, कोणी कमीच मागत नाही, कोणी थोडंही समाधानी नाही.